तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेची उमेदवारी कोणाला मिळावी महाविकास आघाडीकडून?
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे वाणी साहेब की सर्वप्रथम उमेदवारी ही शिवसेनेला मिळावी. जुन्नर तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला दांगट साहेब आमदार झाले तेव्हापासून तर आतापर्यंत आपण जर पाहिलं तर शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही मागचे दोन इलेक्शन जर पाहिले असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसलं असेल की शिवसेनेची ताकद म्हणजे मतांचं जे गोळाबेरीज आहे याचा जर आपण अंदाज घेतला तर लाखाच्या पुढचं मताधिक्य हे शिवसेनेचं स्वतःच्या हक्काचं मतदान आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज महाविकास आघाडीमध्ये तिकीट मिळत असताना ते महाविकास आघाडीचं तिकीट आम्हाला मशालीला मिळावं ही खरं तर आमची पहिल्या सगळ्यात प्रथम मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं जर ते मशालीला मिळालं तर नक्कीच वरून जो आदेश येतो, मातोश्रीवरून जो आदेश येईल, ज्या माणसाचं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर होईल, जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये,
नाही, बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, संभाजीराजे, शरद चौधरी का तुम्ही?
मी तेच सांगतोय वाणी साहेब तुम्हाला का मातोश्रीवरून जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून मग यांच्यापैकी कोणीही उमेदवार असू द्या त्या ठिकाणी
उजवा उजवा कोण वाटतो? उजवा.
सगळेच उजवे आहेत. त्याच्यामध्ये सिनियरिटीप्रमाणे जर आपण पाहिलं तर बाळासाहेब दांगटांचा त्या ठिकाणी पक्षवाढीपासून तर 10 वर्षाचे आमदारकीचे टर्म पाहिले आणि ज्या ठाकरे फॅमिलीचे त्यांचे संबंध आहेत त्या संबंधांतून खऱ्या अर्थानं ज्यावेळेला शिवसेना उदयाला आली ते त्यांच्या वडिलांची पुण्याई आणि हे सगळ्यांचं आजही त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर खरं तर ज्या वेळेला आम्ही मुंबईला गेलतो आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांचे बंधू त्या ठिकाणी भेटले, त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलेलं आहे आणि ते व्यंगचित्र जर तुम्ही पाहिलं तर ते व्यंगचित्र सगळं सांगून जातं आहे की दांगट फॅमिलीची या तालुक्यात असणारी काय व्हॅल्यू आहे, याच्यावरून जास्त सांगायची गरज नाही असं मला तरी वाटतंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.